मंडळी, स्टार प्रवाहावर येत्या 18 मार्चपासून संध्याकाळी 7:30 वाजता घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका प्रसारित होणार आहे. या मालिकेत ऋषिकेशच्या प्रमुख भूमिकेसाठी अभिनेता सुमित पुसावळेची वर्णी लागली आहे. याआधी सुमितने बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत बाळूमामाची भूमिका साकारली होती. पण आत्ता या मालिकेतून त्याने एक्झिट घेत तो नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सुमितसोबतच अभिनेत्री रेश्मा शिंदे, सविता प्रभुणे, प्रमोद पवार, उदय नेने, आरोही सांबरे, आशुतोष पत्की आणि प्रतीक्षा मुंगेकर यांनीसुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर अलीकडेच अभिनेता सुमित पुसावळे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत झळकणार असल्याचं जाहीर झालं. तेव्हापासून तो चांगलाच चर्चेत आहे. सुमितने या नव्या प्रवासानिमित्त कुटुंबियासोबत सेलिब्रेशन केलं. याचा व्हिडिओ अभिनेत्याची बायको मोनिका पुसावळेने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. याशिवाय मोनिकाने सुमितसाठी इंस्टाग्रामवर स्टोरीसुद्धा पोस्ट केली आहे. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेतील सुमितचा प्रवास संपल्याच्या निमित्ताने मोनिकाने काही फोटो शेअर करत पोस्ट लिहिली. मोनिकाने लिहिलंय, सुमित, तुझ्या कामाबद्दलचं प्रेम, निष्ठा, मामावरचं प्रेम, विश्वास हे सगळं मी खूप जवळून अनुभवलं आहे. तू मामाचं कार्य घराघरात पोहोचवलंस. ऊन असो पाऊस असो, कधी तू आणि तुझी टीम थांबली नाही. मला आज बायको म्हणून खूप अभिमान वाटतो. तुला प्रत्येकाने जे प्रेम दिलं आहे ते असंच कायम राहो आणि तुझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण व्हावे हीच मामांच्या चरणी प्रार्थना. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मी तुझ्यासोबत कायम आहे. दरम्यान सुमितच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने लागिरं झालं जी या मालिकेत पहिली भूमिका साकारली होती. यानंतर स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतसुद्धा तो एका छोट्या रोलमध्ये दिसला होता. यानंतर सुमितला कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारायला मिळाली. आणि आता सुमित लवकरच स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत ऋषिकेश रणदिवे हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. तर सुमितबद्दलची मोनिकाने लिहिलेली पोस्ट तुम्हाला कशी वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती आणि सुमितची आगामी मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.